नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक खास पौष्टिक आणि चविष्ट गोड पदार्थ, तांदूळ आणि मेथी दाण्याची खीर. ही पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी आहे. मेथीचे दाणे शरीराला ताकद देतात, पचन सुधारतात आणि हिवाळ्यात तर ही खीर अधिक लाभदायी ठरते. तांदूळ आणि मेथी दाण्याची खीर ही पारंपरिक आणि आरोग्यदायी आरोग्यदायी रेसिपी आहे. मेथीचे दाणे शरीराला ताकद देतात, पचन सुधारतात आणि हिवाळ्यात तर ही खीर अधिक लाभदायी ठरते. तांदूळाचा मऊसूर पोत आणि गुळाचा गोडवा आणि त्याच्यामध्ये आपण नारळाचं फ्रेश दूध वापरून या खिरीची अजून चव वाढणार आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेले आहेत मेथी दाणे पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. ते मी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. आणि मग तुम्ही पाहू शकता हे रात्रभर भिजल्यानंतर कसे थोडे हे झालेले आहेत. आणि आता हे आपण याला वाटायचं वगैरे काही नाही. आता ह्याच्यानंतर आपण एक नारळ घेतलेला आहे. फ्रेश नारळ घ्यायचं आहे आपल्याला, ते पूर्ण किसून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण अख्खा नारळ. आणि आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एकशे पन्नास ग्रॅम आणि ते आता आपण ते जाडसर असं वाटून घेणार आहोत. एकदम बारीक पेस्ट पण नाही आणि ते एकदम जाडसर पण ठेवायचे नाही आपल्याला. आता हे बारीक पेस्ट करून घेऊया आपण, म्हणजे मीडियम अशी पेस्ट. तुम्ही पाहू शकता अशी जाडसर पेस्ट झालेली आहे, पावडर झालेली आहे. असंच आपल्याला तुम्ही पाहू शकता असंच आपल्याला करायचं आहे. आणि आता हे आपण एका वाटी साईडला काढून ठेवूया. आणि आता तोपर्यंत आपण तुम्ही पाहू शकता अशी पावडर आपल्याला रेडी करायची आहे आणि एकदम पावडर पण नाही आहे, जाडसर ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता इथे आपण नारळ जो किसलेला आहे ना त्याचा आपण मिक्सरमध्ये ते नारळ वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी मी टाकलेलं आहे अर्धा ग्लास आणि मग तो पाणी आता हे पेस्ट झालेली आहे. आता हे आपण पूर्ण नारळ एकाच एक चाळण ठेवून त्याचं दूध काढून घ्यायचं आपल्याला. आपल्याला नारळ ग्राइंड करताना पेस्ट बनवत त्याच्यामध्ये अर्धा ग्लास तरी पाणी टाकूनच पेस्ट करायची आहे. आणि मग हे पेस्ट झाल्यानंतर आपल्या यातला पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे आणि जो नारळामध्ये जे मिक्सरमध्ये राहिलेलं असतं ना त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून अजून ते त्याच्यात त्याचं दूध तयार होऊ शकतो. आणि असं मग हे दूध आपल्याला कपड्यामध्ये हे करून फोल्ड करून मग ते काढायचं आहे दूध. पूर्ण छन्नीमध्ये काढलं तर मग ते व्यवस्थित निघत नाही, म्हणून आपल्याला कपड्यामध्ये बांधूनच ते दूध काढायचं. तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी निघालेलं आहे यातला, म्हणजे दूध निघालेलं आहे. आता एवढा आपला एक ग्लास किंवा अर्धा ग्लास पण कोणत्या कोणत्या नारळातून निघू शकतो, एवढा निघालेला आहे आपला एक ग्लासप्रमाणे माझा निघालेला आहे.
नारळाचं दूध निघालेलं आहे त्यात. आता इथे मी घेतलेले आहे ते गूळ घेतलेला आहे चारशे ग्राम. तुम्हाला गोड जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि मग इलायची पावडर घेतलेला आहे, सुका नारळ घेतलेला आहे, नारळाचे तुकडे सुक्या नारळाचे, गूळ मी चारशे ग्राम घेतलेला आहे आणि दालचिनी घेतलेली आहे, इलायची पावडर घेतलेली आहे आणि घी घेतलेला आहे तीन टेबलस्पून आणि सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे. आणि ज जे नारळ आपण किसलं किसलं ना, ज्या नारळाचं दूध काढलं त्यातलं थोडंसं मी नारळ ठेवलेलं, ते ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट्स पण ऑप्शनल असतं आहेत आणि हे पण ऑप्शनल आहे. जे आपण वरून नारळ टाकणार आहोत ते पण ऑप्शनल आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला घीमध्ये थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग हे फ्राय झाले की आपण जे तांदळाची पावडर बनवलेली जाडसर पावडर ती आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे ह्या घीमध्ये थोडंसं. ही थोडीशी अशी भाजून झाली की मग आपण याच्यामध्ये थोड जे आपण हे नारळाचे छोटे छोटे तुकडे केले ना, हे सुक्या नारळाचे तुकडे आहेत ते टाकायचे आहेत. ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकला तरी स्किप करू शकता. हे पण थोडं भाजून घेऊया जेणेकरून ते त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजतील. आता हे जे आपण भिजवलेली ना मेथी ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. ही पण याच्याबरोबर भाजून घेऊया थोडंसं घीमध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी आता मी याच्यामध्ये एक ग्लास टाकलेला आहे. असं आपल्याला तो टोटल तीन ग्लास पाणी याच्यात टाकायचं आहे. ही खूप घट्ट अशी खीर होते. तुम्ही जर वाटेल तर तुम्हाला जर वाटलं तर मेथी दाणे तुम्ही कमी पण करू शकता आणि तांदूळ जास्त घेऊ शकता, पण मेथी मेथी आपल्याला जास्त पण घ्यायची नाही आणि तांदूळ पण तांदळाची आणि क्वांटिटी मी जशी सांगितले तशी तुम्ही परफेक्ट घेतला तर आपली खीर एकदम परफेक्ट होऊ शकते. ही खीर टोटल आपल्या मान सात ते आठ माणसं आपल्या घरातले खाऊ शकतात एवढी बनवू शकते ही खीर. तेवढ्या क्वांटिटीप्रमाणे घेतलेलं आहे. चवीनुसार एक चुटकी असा मी मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये.
आणि तीन ग्लास पाण्यामध्ये आपल्याला ही खीर आता शिजवायची आहे व्यवस्थित. ही खीर एवढी बनल्यानंतर टेस्टी होते ना मंडळी, तुम्हाला एवढं वाटणार नाही की आपण मेथी दाण्याची कडू होईल खीर, ही अशी कडू होणार नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये गूळ, नारळाचं दूध टाकून ह्याची खीर प्रॉपर बनवणार आहोत. प्रॉपर बनली जाते आणि ही खीर एवढी पौष्टिक आहे की आपल्या घरी कोण डायबिटीज पेशंट असेल तर त्यांना पण आपण देऊ शकतो, अशी एवढी हेल्दी आहे ही रेसिपी. तर आता इथे आपले तुम्ही पाहू शकता तांदूळ अशी शिजत आलेले आहेत थोडे थोडे. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी मला कमी वाटतंय तर ॲड केलेलं आहे मी पाणी एक ग्लास, म्हणजे टोटल पाणी माझा तीन ग्लास ह्याच्यामध्ये गेलेला आहे. आता हे हलवून घेऊ आणि आता हे शिजू द्या. अर्धा झाकण ठेवून मी हे शिजत ठेवणार आहे. आता हे बघा थोडं शिजत आलेलं आहे. आपले मेथी दाणे पण शिजत आलेले आहेत आणि तांदूळ पण आपले शिजत आहे. तुम्ही कणी पण घेऊ शकता, पण कणी कसे थोडे थोडे जाडच असतात, त्याच्यामुळे आपण मिक्सरमध्येच वाटून तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, असं काही नाही की हेच पाहिजे तांदूळ तेच पाहिजे, पण बासमती घेऊ नका. आता याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे मी पूर्ण. जर तुम्हाला असं वाटलं गूळ जास्त टाकायचा, ग-, गोडवा जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त घेऊ शकता गूळ. आता हे प्रॉपरली हलवून घेऊया आपण चम्मचने, चम्मचने फिरून घेऊया. गूळ त्याच्यामध्ये आपला व्यवस्थित ऑब्झर्व झाला पाहिजे. आता गूळ पूर्णपणे त्याच्यामध्ये विरघळलेला आहे. बघा आता तांदळाचा आपला खे कलर पण चेंज होत आलेला आहे. आता याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत आपण. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, स्किप पण करू शकता तुम्ही. दालचिनी टाकलेली आहे याच्यामध्ये, इलायची पावडर टाकलेली आहे हाफ टेबलस्पून. आता हे व्यवस्थित चम्मचने फिरवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये जो आपण नारळाचा दूध तयार केलेला तो नारळाचा दूध याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हलवून घेऊया व्यवस्थित. पहिला थोडं थोडं टाकून घेऊया आणि नंतर मग पूर्ण टाकायचं आहे आपल्याला. आता इथे नारळाचं एक किस मी थोडं साईडला ठेवलेलं तो टाकणार आहे.
आपल्याला याच्यात नारळाचं दूध थोडं कमी वाटला की मग आपण याच्यामध्ये थोडं अजून साईडला ठेवलेलं नारळाचं दूध टाकू शकतो. आता इथे आपली खीर तयार झालेली आहे. वरून थोडं आपण घी टाकणार आहोत आणि मग सर्व करण्यासाठी आपली खीर तयार झालेली आहे. ही खूप पौष्टिक खीर आहे मंडळी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आमच्या गावी ही खास करून ही कोणत्या सणासुदीला ही अशी खीर बनवली जाते, जेणेकरून सगळे खाऊ शकतील घरामध्ये आणि पौष्टिक अशी मानली जाते. तुम्ही ही पाहिली नसेल बहुतेक यूट्यूबवरती, म्हणून ही मी शेअर केली आहे तुमच्यासोबत. आणि जर का ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही पण ही खीर करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की द्या. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.